जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा jbn Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. बेटी बचाव बेटी पढाओ आणि जल बचाव जल है तो कल है हे अनमोल संदेश घेऊन भारत भ्रमण करत असलेले डॉक्टर विजय चौधरी आणि वैशाली चौधरी यांनी आज जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी भेट दिली. मूळचे केकत निंभोरा येथील रहिवासी असलेले डॉक्टर चौधरी दाम्पत्य सहा फेब्रुवारी पासून भारत भ्रमण करून जनतेमध्ये जागृती निर्माण करत आहेत. त्यांनी आतापर्यंत एकोणतीस हजार किलोमीटर प्रवास केला असून बावीस राज्यांसह चार केंद्रशासित प्रदेशांना सुद्धा भेटी दिल्या आहेत. त्यांचे यथोचित स्वागत नामदार गिरीश महाजन यांनी केले, तसेच त्यांचे अभिनंदन सुद्धा केले.
अ, मी वैशाली चौधरी आणि माझे हजबंड डॉक्टर विजय चौधरी. आम्ही सहा फेब्रुवारीपासून पुण्याहून भारत भ्रमण यात्रा सुरू केली. बेटी बचाव बेटी पढाव आणि जल बचाव जल है तो कल है हे अभियान घेऊन आम्ही सहा फेब्रुवारीपासून एकोणतीस राज्य, एकोण त्याच्या राजधानी आणि चार केंद्रशासित प्रदेश पूर्ण करून एकवीस हजार किलोमीटरचा प्रवास आम्ही केला आहे.
अ, मी डॉक्टर विजय चौधरी, मी मूळचा राहणारा केकत निंबोरे जामनेरचा आहे. सध्या हल्ली मुक्काम आमचा पुणे देहूरोड येथे आहे. अ, बेटी बचाव बेटी अ, पढाव जल बचाव जल है तो कल है ह्या अभियानांतर्गत आम्ही अ, पूर्ण भारत भ्रमणासाठी सहा फेब्रुवारी दोन हजार सतराला निघालो. ह्या दरम्यान आम्ही एकोणतीस राज्य व त्यांच्या राजधान्या आणि चार केंद्रशासित प्रदेश असा एकूण आम्ही एकवीस हजार किलोमीटरचा प्रवास आत्तापर्यंत पूर्ण केलेला आहे. दिल्लीमध्ये सुद्धा आमची बऱ्याच अ, मंत्र्यांची अ, के के रेल्वे मंत्री सुरेश प्रभूजींची म, भेट घेतली आम्ही, तसेच प्रकाश जावडेकर सरांची भेट घेतली. हे एकोणतीस राज्य फिरताना आम्हाला असं जाणवलं की पूर्वांचल हा जो भाग आहे नॉर्थ ईस्ट, तर येथे बेटी अ, आणि अ, बेटा याच्यामध्ये काही फरक नाही अ, मानत ते बेटी आणि बेटा समान आहे. बाकीच्या इतर राज्यांमध्ये याचं प्रमाण खूप कम आहे, कमी आहे. आज जर आपण पाहिलं तर एक हजार मुलांच्या मागे नऊशे तीस, दोन हजार अकराची जी जनगणना होती त्याच्यामध्ये नऊशे तीस मुलं आहेत. हां, ते हा जर फरक बघितला तर आपल्याला कळेल की शंभरामागे जवळजवळ सत्तर मुलं कमी आहेत. तर हा फरक का होतो की स्त्री भ्रूण हत्यामुळे होतो. तर आम्हाला ही स्त्री भ्रूण हत्या थांबवली पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज इथे पूर्ण भारत भ्रमण केलं की लोकांना सांगावं की स्त्री भ्रूण हत्या करू नये, बेटी ब बेटा समान आहे. तसेच आज पाण्याचं बघितलं तर सग सगळीकडं पाण्याचं दुर्भिक्ष आहे, सगळीकडं पाणी खूप कमी झालेलं आहे, जमिनीमध्ये ज जलस्तर कमी झालेलं आहे. पूर्वी जो दहा आणि वीस फुटावर पाणी असायचं, आज दोनशे तीनशे फूट जरी गेलं तरी पाणी मिळत नाही. याचे कारणं अनेक आहेत की आम्ही पाण्याचं संवर्धन करत नाही, पाणी वाया घालवतो, झाडं लावत नाही. जर सर्वांनी सगळीकडे झाडं लावली, स-, झाडं जगवली आणि प्रत्येक ठिकाणी शेततळे वगैरे केले ना, तर हे पाणी वाचू शकेल. आणि आमच्या रोज घरामध्ये आम्ही जे पाणी वापरतो त्याचा पण आम्ही जर व्यवस्थित उ-, उपयोग केला, पाणी वाया जाऊ दिलं नाही तरी पाण्याचं हे होईल. आणि दुसरं, आता पावसाळा जवळ आलेला आहे, प्रत्येकाने रेन हार्वेस्टिंगचा विचार करावा. रेन हार्वेस्टिंग केलं तरीसुद्धा पाणी जे आपण जमिनीचे भूजलस्तर जो आहे तो वाढवू शकतो. हे लोकांना समजावण्यासाठी ही यात्रा आम्ही पूर्ण केली. आज आम्ही इथे जामनेरमध्ये आलेलो आहोत. इथून आमचा प्रवास धुळे, त्याच्यानंतर नाशिक, मुंबई आणि पुणे हा संपेल. नऊ मेला आमची यात्रा ही संपणार आहे. हो, पूर्ण प्रवासामध्ये लोकांचा चांगला प्र प्रतिसाद भेटला. आम्ही पूर्ण एकोणतीस राज्य फिरलो, सगळ्याकडचे भाषा वेगळ्या, सगळीकडचे राहणीमान वेगळी, पण आम्हाला कुठेच अडचण जाणवली नाही. प्रत्येक ठिकाणी लोकं भेटत गेले. आम्ही प्रत्येक ठिकाणी शाळेंमध्ये, कॉलेजेसमध्ये, मंदिरांमध्ये, जैन स्थानकं, हं, इथे जाऊन आम्ही सभा घेतल्या सभा घेतल्या. सोसायट्यांमध्ये गेलो, मोठ्या मोठ्या कॉलनी गेले, तिथं जाऊन आम्ही सभा घेतल्या. आणि जिथं काहीच नाही झालं तिथं आम्ही लोकल जे मीडियावाले आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, कारण लोकल मीडिया हे सगळ्यात मोठं प्रभावी सध्याचं माध्यम आहे की त्याच्यातून लोकांपर्यंत पोहोचलो की कुणीतरी असा संदेश घेऊन चाललेला आहे. तर आम्ही प्रत्येक ठिकाणी लोकल मीडियाला भेटत गेलो आणि त्याच्यामुळे हा आमचा जो अभियान आहे याला प लोकांपर्यंत पो चांगलं पोहोचता आलं. मला खूप समाधान वाटतं की बऱ्याच ठिकाणी लोकं भेटले. आणि सर्वात म्हणजे आनंदाची गोष्ट अशी की आम्ही आसाममध्ये होतो, तिथं काही कॉलेजची मुलं होते. आमचा हे सगळं अवतार बघून की एवढ्या उन्हामध्ये पण हे लोकं एवढे गरम कपडे घालून चालला, हसत हसत होते. ते जवळ आले, जवळ आल्यानंतर त्यांनी विचारपूस केली, त्यांना आमचा उद्देश कळला आणि त्या दिवशी त्या मुलांनी शपथ घेतली की इथून पुढं कुठे स्त्री भ्रूण हत्या जर दिसली, कुठं वाईट घडत असेल तर आम्ही नक्की त्याला विरोध करू आणि आम्ही शपथ घेतो की आम्ही आम्हीसुद्धा कधी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही. हे जेव्हा त्या मुलांच्या तोंडून ऐकलं त्यावेळेस आम्हाला खरंच समाधान वाटलं आणि आमचं हे अभियान आणि आमचा हा जो प्रवास आहे तो साध्य झाला, आमचा हेतू साध्य झाल्याचं आम्हाला समाधान भेटलं.
अशा प्रकारे सरांनी आपल्याला अधिक माहितीही दिलेली आहे. त्याचप्रमाणे हे भारत भ्रम भ्रम भारत भ्रमण करून हे पुण्याचं काम हे या ठिकाणी करत आहे. कॅमेरामॅन मिनल मिनल चौधरीसह मी जया इंगळे, jbn Maharashtra news, Jamner.
Jamner शहरातील जुन्या पंचायत समितीजवळील वाकी रोडवरील नाल्यावर कठडे नसल्याने अनेक वेळा वाहनांचा अपघात होण्याचे प्रसंग घडले आहेत. आज सुद्धा याच वळणावर कार चालकाला अंदाज न आल्याने कार नाल्यात पडून अपघात झाला. मात्र सुदैवाने या कारमधील प्रवाशांना दुखापत झाली नाही. कारचे मात्र किरकोळ नुकसान झाले आहे. अथक परिश्रमानंतर नागरिकांच्या मदतीने अपघातग्रस्त कार नाल्याबाहेर काढण्यात आली आहे. या ठिकाणी नाल्यावर त्वरित कठडा बांधून मिळावा अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे.
अद अद्यापही अपघात घडण्याची दाट शक्यता निर्माण झालेली होती. तरी या, या ठिकाणी या रस्त्यावर लवकरात लवकर लक्ष केंद्रित करून या रस्त्याचे काम हे करण्यात यावे, जेणेकरून पुढे असा कोणताही अपघात घडणार नाही किंवा कोणतीही जीवितहानी होणार नाही. या ठिकाणी जॅकिंग या गाडीचा घात हो यासाठी पंचायत समिती व नगरपालिका यांचे पदाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे. तसेच या ठिकाणी दिशादर्शक व कठडेही बांधण्यात यावे. वाहन चालक हे करीत आहेत. कॅमेरामन एजस खानसह मी Minal Chaudhari, J B N Maharashtra news, Jamner.
Jalgaon जिल्हा कारागृहाचे अधीक्षक डाबेराव आणि त्यांचे सहकारी पोलीस शिपाई आमले या दोघांना दोन हजार रुपयाची लाच स्वीकारताना जळगाव एसीबी पथकाने रंगेहात पकडल्याची घटना घडली आहे. जिल्हा कारागृहाचे अनेक किस्से यापूर्वी सुद्धा माध्यमांमध्ये झळकले आहेत. जेलमधील कैद्यांना सोयी सुविधा पुरवण्याच्या नावाखाली या ठिकाणी पूर्वीपासून आर्थिक व्यवहार होत असल्याचे निदर्शनास आले होते. आज एका कैद्याला आरोग्य सेवा पुरवण्याच्या मोबदल्यात दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना जेलर डाबेराव आणि पोलीस शिपाई आमले हे एसीबीचे डीवायएसपी पराग सोनवणे यांच्या पथकाच्या जाळ्यात अलगद अडकले. जळगाव जिल्ह्यातील सहकारी बाबूंच्या लाचखोरीचे प्रमाण प्रचंड वाढले असून एसीबी पथकाने यापूर्वी सुद्धा बड्या माशांवर कारवाई केलेली आहे. जळगाव जिल्हा कारागृह अधीक्षक डाबेराव यांना लाच स्वीकारताना अटक केल्याची घटना ताजी असतानाच अवघ्या काही तासात पुन्हा चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारा येथील मंडळ अधिकारी सोमा भोरसे याला सुद्धा चार हजार रुपयांची लाच घेताना जळगाव एसीबी पथकाने रंगेहात पकडल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दहा रुपयाचे नाणे व्यवहारात स्वीकारा अन्यथा गुन्हे दाखल होतील असा शासनाचा स्पष्ट आदेश असताना सुद्धा जामनेर शहरासह फत्तेपूर गावात काही व्यावसायिक दहा रुपयांचे नाणे स्वीकारण्यास नकार देत आहेत. फत्तेपूर हे बाजारपेठेचे गाव असून या ठिकाणी आजूबाजूच्या बावीस खेड्यांची व्यावसायिक नाळ जुळवलेली आहे. फत्तेपूर येथील काही व्यावसायिक मात्र दहा रुपयांचे नाणे स्वीकारण्यास सर्रास नकार देताना दिसत आहेत. जामनेर शहरातील पाचोरा रोडवरील एका प्रतिष्ठित व्यावसायिकाच्या पेट्रोल पंपवर तर चक्क दहा रुपयाचे नाणे स्वीकारल्यास जाणार नाही असा बोर्डच लावलेला आहे. नागरिकांनी कोणतीही भीती न बाळगता दहा रुपयाचे नाणे न स्वीकारणाऱ्या व्यावसायिकाविरुद्ध तक्रार दाखल करावी असे आवाहन जामनेर पोलीस स्टेशनकडून करण्यात आले आहे.
न्यूज आपण आलो आहोत फत्तेपूर या बाजारपेठ या गावात. हे येथील जे बाजारपेठ आहे ही वीस ते पंचवीस खेड्यांना जोडणारी बाजारपेठ आहे आणि या ठिकाणी जे दहाचे नाणे आहेत ते चलनातून कोणीही स्वीकारण्यासाठी तयार नाही आहे. आणि केंद्र शासन असेल किंवा मग आर बी आय असेल म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल, यांनी असे कोणतेच निर्देश दिलेले नाही की दहाचा नाणं हे बंद झालेलं आहे. परंतु तरीही येथील जे अत्यावश्यक सेवा असतील किंवा मग इतर दुकानदार असतील, मोठे व्यापारी असतील किंवा छोटे व्यापारी असतील किंवा ग्राहक असतील, हे कोणीही नाणं घेणे देवाणघेवाण ही करत नाही आहे. आणि हा नाणा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. फत्तेपुरात खूप मोठ्या प्रमाणावर व्यापारपेठ चालू असते आणि या ठिकाणी बँकही आहेत, नॅशनलाइज बँक आहे, सहकारी संस्था आहेत, यातसुद्धा हे नाणे स्वीकारण्यास ते अरेरावी आणि टाळाटाळ करत असतात. नेमकं दहाचं नाणं हे बंद आहे का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि जे काही शासनाकडून मिळणारा हा दहाचं नाणं आहे, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये दहाचे नाणे असे हे शंभर नाणे आहेत. या नाण्यांचा जो मूल्य आहे हे अजून शासनाने असा कोणताच निर्देशन न देता दिलेला नाही की बंद झालेला आहे, परंतु तरीही कोणीही जनसामान्य व्यक्ती काहीतरी गैरसमजातून किंवा संभ्रमातून हे नाणं स्वीकारण्यास टाळाटाळ करत आहे. शासनाने या बाबीची त्वरित दखल घ्यावी आणि समाजास प्रबोधन करावे, असंच काही आपण जाणून घेऊया प्रतिक्रिया येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्यांकडून, प्रतिष्ठित नागरिकांकडून की हे दहाच्या नाण्याबद्दल त्यांना काय वाटतं, की ते नाणं ते का स्वीकारत नाही किंवा मग ग्राहक का घेत नाही. आपण जे नाण्याबद्दल आताच एका ग्राहकाला नाणं दिलं, त्यानेही ते स्वीकारलेलं नाही, कारण की त्याचं असं मत होतं की ते बाहेर कुठं स्वीकारलं जात नाही. मग ह्या नाण्यांबद्दल आपल्याला काय वाटतं की शासनाने काय करायला हवं
शासनाचा जो निर्णय आहे तो फक्त काही प्रमाणात त्यांनी दहाची नाणी तयार करायला पाहिजे. जे इतक्या पद्धती इतक्या जोरात नाणे बाहेर आले की ज्याच्या त्याच्याकडे दहा रुपयाचंच नाणं. अहो, आज जर आम्ही हा घ्यायचा विचार केला तर इतक्या पद्धतीने ते घरी थैलीमध्ये घेऊन कसे जायचे? म्हणजे तो व्यापार आता असा झालाय की आम्ही छोटे व्यापारी आहोत, दहा दहा रुपयाचा आहे, सगळे लोकच बिलकुल दहा दहा रुपयाचं द्यायचं म्हटले तर ते सगळे असेच पैसे सांभाळायचे का थैलीमध्ये?
आणि बँकेत भरणा करायचा म्हटलं तर
आता आधी त्याची जी पद्धत होती ती जर नोटेच्या स्वरूपामध्ये असेल तर ते व्यवस्थितपणे खिशात पण नेता येतात, बॅग घेण्याची गरज नाही आहे. परंतु भारतीय चलनाचा अवमूल्यन व्हायला नको, त्याचा मान राखला गेला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही जेव्हा नाणं घेतलं, परंतु मी सांगतो खरं की जेव्हा एक त्याच्याविषयी एक शंका निर्माण झाली की खोटं आहे खोटं आहे खोटं आहे, तर आजच्या घडीला आम्ही मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांकडे जेव्हा माल घ्यायला जातो आणि त्यांना शंभर रुपये फक्त दिले, पाचशे रुपयापैकी शंभर रुपये दिले, शंभर रुपये सुद्धा ते मोठे व्यापारी घेत नसतात.
आपण आताच बघितलं कशा प्रकारे त्यांनी त्यांचं मत दिलेलं आहे आणि त्यांना विचारूया की त्यांना काय त्रास होतो, ज्यांनी जर नाणं स्वीकारलं तर त्याच्याबद्दल त्यांना काय त्रास सहन करावा लागतो.
खरं सांगू, अहो मला भारतीय चलनाबद्दल आदर आहे आणि त्याला नाकारू पण शकत नाही, पण काय का नाकारू शकत नाही याचं पण कारण आहे. एक का नाकारलं का जावं याचा एक वेगळा विषय. ते मी सांगतो, मला असं वाटलं की दहाचे डॉलर थोडी बनवणार आहे, मी घेतले लोकांकडून. जेव्हा मी घ्यायचा हे केला तर मला पहिल्या दिवशी आले बऱ्यापैकी सगळ्यांकडून घेतले, पण जेव्हा लोकांना माझा दुधाचा व्यापार आहे, संध्याकाळी आणि सकाळी माझं दूध विक्री केंद्र आहे, याच्यावर मी जेव्हा पैसे घेतले सगळे नवीन ग्राहक की दहाची डॉलर चालतात इथे, माझ्याकडे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तर खूप इतके डॉलर आलेत ना की ब दुसरे पैसेच कमी आणि त्याचंच संख्या जास्त.
व्यवसाय
आता माझ्याकडे दहा हजार रुपयाचे डॉलर आहेत. दहा हजार रुपये माझ्याकडे ती डॉलरच्या रूपामध्ये पडलेले आहेत. जेव्हा बँकेला द्यायला जातो ते पण मला असं म्हणतात की हे आम्ही घेत नाही. जे आम्ही घ्यायचे आणि बँकेनेच काय पण ग्राहकाने त्यांना स्वीकारू नये. हे तुम्ही आत्ता बघितलं की मला मी आता वापस देताना तर म्हणतो नाही नाही मला नोट हवी. हे कसं करायचं? दहा हजार रुपयापर्यंत घरात पैसे ठेवून द्यायचे, बँक पण घेत नाही.
बँकांना असे कोणते निर्देश दिलेले नाही तरीही बँका का स्वीकारत नाही?
बँक म्हणते एवढी सगळी चिल्लर आम्हालाच का देत आहेत?
मग कुठे द्यायची? जर तुम्ही ठेव म्हणून दिवली तर ते तर त्यांना स्वीकारावी लागेल, त्यांचं हे कार्य आहे, कर्तव्य आहे.
मग ते ते तेच तेच निर्देश आपल्या रिझर्व्ह बँकेकडून बँकांना गेले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे की जेणेकरून या दहाच्या डॉलरची कटकट राहायला नको.
आपण आताच बघितलं कशा प्रकारे एक छोटा व्यापारी हॉटेल व्यावसायिकांनी सांगितलं, तसाच एक छोटा व्यापारी आपल्यासोबत आज सुद्धा आहे. झेरॉक्सचं त्याचं मशीन आहे. आपण त्याला विचारूया की दहाच्या डॉलरबद्दल त्यांना काय त्रास सहन करावा लागतो आणि त्यांना दहाच्या डॉलरबद्दल काय काय वाटतं.
एक दोन रुपयाची झेरॉक्स काढणारा व्यक्ती स्वतः दहाचा डॉलर घेऊन दुकानावर येतो. तिची अशी फार समस्या आहे की त्याला सुट्टे पैसे द्यावा लागतात आणि कोणताच ग्राहक दहाचा डॉलर घ्यायला तयार नाही आहे.
जर तुम्ही स्वीकारलं नंतर द्यायला गेलं तो घेत नाही.
तो दुसरा व्यक्ती घेत नाही. जो दुसरा व्यक्ती येतो दहा रुपये घेऊन, त्याला जर द्यायचं असलं तर तो तो दहाचा डॉलर स्वीकारत नाही. तो म्हणतो हे चालत नाही.
मग या ठिकाणी तिथलं झेरॉक्स दुकानदाराचं, त्याचप्रमाणे एक ज्यूसचा दुकानदार सुद्धा त्या त्याच्याच पाठोपाठ आहे. त्याला विचारूया की त्याला दहाच्या नाण्यांबद्दल काय त्रास सहन करावा लागतो.
त्रास म्हणजे असा आहे की आपण ग्राहकांजवळ दहाचा डॉलर घेऊन घेतो आणि जे तेच ग्राहकांना एक डॉलर जर दिला तर तो म्हणतो की तुमच्या ते चालत नाही, कोणी घेत नाही, आमच्या गावात चालत नाही.
दहाचा डॉलर
आता त्याचं गाव तर हे महाराष्ट्रातच आहे, तरी पण घेत नाही.
स्वीकारताना ते काय म्हणतात तुम्हाला? तुम्ही जर एखाद्याला नाही म्हटलं की मी घेत नाही तर ते काय उत्तर देतात?
हां, ते म्हणतात की तुम्ही कसे काय घेत नाही, ते तर बँक देते, तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल, तुम्ही का घेत नाही? कोणता दुकानदार म्हणतो घेत नाही.
की दहाच्या डॉलरला हातात घेण्यासाठी तयार नाही किंवा मग ते चलनात चालवायला तयार नाही. हा पूर्ण प्रकार हा गैरसमजेतून आणि गै गैरसमजेतून झालेला आपल्याला निदर्शनास येत आहे आणि यांचा कुठेतरी प्रबोधन होण्याची खास गरज आहे आणि ही बाब शासनाने लवकरात लवकर लवकरात लवकर घेऊन ती त्याला त्याबद्दल प्रबोधन करण्याची खास गरज आहे. कॅमेरामन राजू मनियारसह मी reporter Hasmukh Neriya, J B N Maharashtra news, Fatehpur.
हम अगर देते तो बोलते गिर जाएंगे ऐसा वैसा. और एक साथ आप अगर दो सौ का पेट्रोल डालते हैं तो ठीक है, हमको पचास दो, सत्तर दो, फिर दिन भर में दस एक हज़ार रुपये जमा होते ना.
नमस्कार, आपण पाहता jbn maharashtra news Jamner. आपण जामनेर शहरातील Bodhwar road petrol pump pump या ठिकाणी आलेलो आहोत. तर कोणत्याही ग्राहकाकडून दहा रुपयाची ना नाणी स्वीकारली जाणार नाही असे हे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आ-, लावण्यात आलेले आहे. गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट प्राप्त मान्य असूनही या ठिकाणी दहा रुपयाची नाणीही स्वीकारली जात नाही आहे. कॅमेरामॅन एजेस खानसह मी Jay Ingale, jbn Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा J B N Maharashtra news. नमस्कार.